माणसं जन्माला येतात जातात, पण काही माणसं समाज आणि देशाचा विचार करतात. माझा देश, माझा समाज, त्यापैकी मनमोहन सिंग होता. नेहमी देशाबद्दल, समाजाबद्दल आस्था असणारा माणूस. माझ्या आंदोलनाच्या माध्यमातून अनेक वेळेला संबंध आले. आमच्या मीटिंग झाल्या पंतप्रधान असताना. पण सच्चा माणूस, समाज आणि देशासाठी जे योग्य असेल ते करायचं. एक चांगला माणूस गेला याचं दुःख होतं. येतात जातात हे चालू आहे. निसर्गाच्या रूढीप्रमाणे माणसांचं येणं जाणं चालू आहे. काही माणसं जो समाजाचा आणि देशाचा विचार करून आपलं जीवन देतात ते अत्यंत महत्त्वाचं आहे. मी त्यांना पाहिलं, अनेक वेळा आम्ही आम्ही मीटिंग केल्या, बैठका झाल्या, पण सच्चा माणूस गेला. त्यांच्या आत्म्याला चिरशांती लाभावी अशी ईश्वराला प्रार्थना करतो.